Audio Jungle. Audio Jungle.
चला गाईज, व्हिडिओला सुरुवात करूया. मला भूक लागली आहे. मला भूक लागली आहे म्हणजे काय? I am hungry. मला भूक लागली आहे म्हणजे काय? I am hungry. मला तहान लागली आहे. मला तहान लागली आहे म्हणजे काय? I am thirsty. I am thirsty. Next sentence आहे, चला बघूया गाईज. मला झोप येत आहे. मला झोप येत आहे म्हणजे काय? I am feeling sleepy. I am feeling sleepy. Next sentence पाहूया. तू काय करत आहेस? तू काय करत आहेस? What are you doing? What are you doing म्हणजे काय? तू काय करत आहेस? What are you doing? तू काय करत आहेस? नेक्स्ट सेंटेन्स आहे, मी स्वयंपाक करत आहे. मी स्वयंपाक करत आहे म्हणजे काय? I am cooking food. I am cooking food. Cook म्हणजे काय? स्वयंपाक, स्वयंपाक, जेवण बनवणे. ओके, मी स्वयंपाक करत आहे. I am cooking food. Okay, दार उघड म्हणजे काय? Open the door. दार उघड, open the door. दार बंद कर, close the door. Close the door. दार बंद कर, close the door. खिडकी उघड. खिडकी उघड म्हणजे काय? Open the window. खिडकी म्हणजे काय? विंडो. अँड उघड म्हणजे काय? Open. Open the window. खिडकी बंद कर, close the window. खिडकी. थोडं थांब, wait a little. थोडं थांब, wait a little. माझी वाट पहा, wait for me. माझी वाट पहा, wait for me. कृपया बसा, please sit down. कृपया बसा, please sit down. उभे राहा, stand up. उभे राहा, stand up. इथे ये, come here. इथे ये, come here. तिकडे जा, go there. तिकडे जा, go there. मला मदत कर, help me. मला मदत कर, help me. Guys, next sentence आहे, काय झालं? काय झालं म्हणजे काय? What happened? काय झालं? What happened? काळजी करू नकोस, don't worry. काळजी करू नकोस, don't worry. Guys, next sentence आहे, शांत बसा, keep quiet. शांत बसा, keep quiet. हळू बोला, speak slowly. हळू बोला, speak slowly. मोठ्याने बोला, speak loudly. मोठ्याने बोला, speak loudly. Next sentence आहे, काय चाललं आहे? नेक्स्ट सेंटेन्स आहे गाईज, काय चाललं आहे? आपण विचारतो ना कुणाला, तुमचं काय चाललं आहे? गाईज काय म्हणतो?
What's going on? What is going on किंवा what's going on? Okay, what's going on? तुला काय हवं आहे? तुला काय हवं आहे? What do you want? What do you want? तुला काय हवे आहे? What do you want? मला, आपण त्याचं उत्तर काय देऊ शकतो? मला पाणी हवे आहे, मला दूध हवे आहे, असं आपण उत्तर देतो ना. तुम्हाला विचारलं तुम्हाला काय पाहिजे आहे, तेव्हा आपण सांगतो ना मला पाणी हवे आहे. तेव्हा काय सांगणार? I need water. I need water. काय? मला पाणी हवे आहे. I need water. चला जाऊया. Let's go. Let's go. Next sentence आहे मला उशीर होतोय. नेक्स्ट सेंटेन्स काय आहे? मला उशीर होतोय. I am getting late. I am getting late. उशीर होणे, गेटिंग लेट होणे. I am getting late, उशीर होतोय, मला उशीर होते. तू बरोबर आहेस. You are right. तू बरोबर आहेस. You are right. तू चुकीचा आहेस. तू चुकीचा आहेस. You are wrong. तू बरोबर आहेस. You are right. Sorry, तू बरोबर आहेस. You are right. तू चुकीचा आहेस. You are wrong. Okay, चला नेक्स्ट सेंटेन्स पाहूया. माझं ऐक. माझं ऐक म्हणजे काय? Listen to me. Listen to me. माझं ऐक. Listen to me. ते विसरून जा. ते विसरून जा म्हणजे काय? Forget it. Forget it. Forget it किंवा फॉरगेट it. लक्ष दे. Pay attention. Pay attention. लक्ष दे. Pay attention. मला माहिती नाही. I don't know. मला माहिती नाही म्हणजे काय? I don't know. मला आठवत नाही. I don't remember. मला आठवत नाही. I don't remember. मला आठवतं. I remember. मला आठवतं. I remember. कृपया परत सांग. कृपया परत सांग म्हणजे काय? Please repeat. Please repeat. तू कुठे राहतोस? तू कुठे राहतोस? Where do you live? Where do you live? Where do you live? तू कुठे राहतोस? Where do you live? Next sentence आहे मी पुण्यात राहतो. मी पुण्यात राहतो. Live in Pune. Live in Pune. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? तुझं उत्तर काय असेल? What is your name? What is your name? तुझं नाव काय आहे? What is your name? What's your name? माझं नाव पूजा आहे. My name is Pooja. My name is Pooja. तुम्हाला भेटून आनंद झाला. तुम्हाला भेटून आनंद झाला. Nice to meet you. Nice to meet you. तुम्हाला भेटून आनंद झाला. मी ठीक आहे. मी ठीक आहे. I am fine. I am fine.
Next sentence आहे, तू कसा आहेस? How are you? तू कसा आहेस? How are you? लवकर ये. Come soon. लवकर ये. Come soon. Next sentence आहे गाईज, मला जायला हवं. मला जायला हवं. I have to go. I have to go. थांब जरा. Wait a moment. थांब जरा. Wait a moment. Moment. मला नको आहे. I don't want. I don't want. मला नको आहे. I don't want. मला हवं आहे. I want it. I want it. मला आवडतं. I like it. मला आवडतं. I like it. मला आवडत नाही. I don't like it. I don't like it. मला समजलं. मला समजलं. मला समजलं म्हणजे काय? I understood. I understood. मला समजलं. I understood. मला समजलं नाही. मला समजलं नाही. I didn't understand. I didn't understand किंवा I did not. I did not understand. I did not understand. हे काय आहे? हे काय आहे? What is this? हे काय आहे? What is this? ते कोण आहे? Who is that? ते कोण आहे? Who is that? तू कुठे जात आहेस? Where are you going? तू कुठे जात आहेस? Where are you going? मी बाजारात जात आहे. मी बाजारात जात आहे. I am going to the market. I am going to the market. मी शाळेत जात आहे. मी शाळेत जात आहे म्हणजे काय? I am going to the school. I am going to the school. मी कामावर जात आहे. I am going to the work. I am going to the work. मी कामावर जात आहे. I am going to the work. Next sentence आहे गाईज, उशिरा आला. You are late. उशिरा आला. You are late. वेळेवर ये म्हणजे काय? Be on time. Be on time. वेळेवर ये. Be on time. घाई करू नकोस. घाई करू नकोस. Don't hurry. हळू चाल. Walk slowly. हळू चाल. Walk slowly. लवकर चाल. Walk fast. लवकर चाल. Walk fast. थांब ये. थांब ये म्हणजे काय? Stop here. Stop here. थांब इथे. थांब इथे म्हणजे काय? Stop here. थांब इथे. Stop here. तिथे थांब. Look there. Look there. तिथे थांब. तिथे बघ, सॉरी, look there.
इकडे बघ. Look here. तिथे बघ. Look there. तिथे बघ म्हणजे काय? तिथे बघ म्हणजे काय? Look there. आणि इकडे बघ म्हणजे काय? Look here. Phone उचल. Pick up the phone. Phone उचल. Pick up the phone. Phone ठेव. फोन ठेव म्हणजे काय? Hang up the phone. Hang up the phone. Phone ठेव. Hang up the phone. मला फोन कर. Call me. मला फोन कर. Call me. त्याला बोलाव. Call him. हिम म्हणजे काय? त्याला. आणि बोलावणे म्हणजे काय? कॉल. त्याला बोलाव. Call him. तिला बोलाव. Call her. तिला म्हणजे हर. माझ्याशी बोल. Talk to me. माझ्याशी बोल. Talk to me. माझं पुस्तक दे. Give me my book. Give me my book. दे म्हणजे काय? गिव्ह. देणे म्हणजे गिव्ह. माय बुक म्हणजे माझे पुस्तक. गिव्ह मी देणे, मला दे. कृपया मला pen they. Please give me a pen. कृपया मला pen they. Please give me a pen. ही खुर्ची घे. Take this chair. ही खुर्ची घे. Take this chair. तू काय खात आहे? तू काय खात आहेस? तू काय खात आहेस? What are you eating? काय म्हणजे व्हॉट, तू म्हणजे यू, खाणे म्हणजे इटिंग. तू काय खात आहेस? आत्ता काय करत आहेस? याचं उत्तर असेल, मी आत्ता जर जेवत असेल तर काय म्हणणार? What R म्हणजे काय विचारणार? कोणा विचार, What are you eating? म्हणजे तू काय खात आहेस? तुझं उत्तर काय असेल? I am having food. मी जेवत आहे. मी जेवत आहे. तुला भूक लागली का? Are you hungry? तुला भूक लागली का? हो, मला भूक लागली आहे. Yes, I am hungry. Yes, I am hungry. नाही, मला भूक नाही. No, I am not hungry. हे बरोबर आहे. This is correct. This is correct. हे चुकीचं आहे. This is wrong. This is wrong. पुन्हा प्रयत्न कर. Try again. पुन्हा प्रयत्न कर. Try again. उद्या भेटूया. See you tomorrow. आज भेटून आनंद झाला. It was nice meeting you today. आज भेटून आनंद झाला. It was nice meeting you today. खूप धन्यवाद. Thank you very much. स्वागत आहे. Welcome. स्वागत आहे. You are welcome.